नमस्कार. मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या मुंबई इंडियन्सच्या टीमची सुरुवात मात्र चांगली झाली होती, कारण Rohit Sharma, ईशान किशन हे दोघांनी चांगली पार्टनरशिप केली. त्या दोघांनी मिळून सत्तर रनांची भागीदारी केली होती. मात्र खेळत असताना ईशान किशन हा पंधरा बॉलमध्ये तेवीस रन बनवून पथिरानाच्या बॉलिंगवर शार्दुल ठाकूरच्या हाती कॅच आउट झाला आणि त्यासाठी त्याने तीन चौकार व एक षटकारही मारला. मात्र त्यानंतर आलेला सूर्यकुमार यादव हा शून्यावरती पथिरानाच्याच बॉलिंगवर एम रहमानच्या चांगल्या कॅचवर आउट झाला. त्याने बाउंड्री लाईनवर सूर्यकुमारची चांगली कॅच पकडली. मग त्यानंतर आलेला तिलक वर्मा आणि Rohit Sharma या दोघांनीही डाव सुरू ठेवला आणि चौकार आणि षटकार मारून रनगती वाढवत ते दोघे खेळत होते. मात्र तिलक वर्मा हा वीस बॉलामध्ये एकतीस रन बनवून पथिरानाच्याच बॉलिंगवर शार्दुल ठाकूरच्या हाती कॅच आउट झाला. त्याने त्यासाठी पाच चौकारही मारले. मात्र तिलक वर्मा आउट झाला तेव्हा Rohit Sharma आणि तिलक वर्माची साठ रनांची भागीदारी झाली होती. मात्र त्यानंतर आलेला हार्दिक पांड्या काही करू शकला नाही. तो दोन रनावरती देशपांडेच्या बॉलिंगवर जडेजाच्या हाती कॅच आउट झाला आणि तो आउट झाल्यानंतर आता मॅच जिंकणे थोडे अशक्यसे वाटू लागले आहे. मात्र त्यानंतर आलेला टीम डेव्हिड ही जास्त काही करू शकला नाही. त्याने पाच बॉलमध्ये तेरा रन बनवले आणि त्यासाठी त्याने दोन षटकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला रोमारियो शेफर्ड आज तर काहीच करू शकला नाही, कारण तो पथिरानाच्याच बॉलिंगवर एक रन बनवून क्लीन बोल्ड आऊट झाला. मात्र त्यानंतर आलेला मोहम्मद नाबी आणि Rohit Sharma या दोघांनी खेळ चालू ठेवला. मात्र खेळत असताना Rohit Sharma ने आपले एकोणसाठ बॉलामध्ये आपले शतकही पूर्ण केले. त्याचे शतक पूर्ण झाल्यावरही तो नाखुश होता, कारण रिक्वायर्ड रन रेट हा खूप जास्त झाला होता. त्यानंतर Rohit Sharma आणि नाबी याने मॅचचा शेवट केला. त्यावेळेस मोहम्मद नाबी हा सात बॉलामध्ये चार रन बनवून तर Rohit Sharma हा त्रेसष्ट बॉलामध्ये एकशे पाच रन बनवून not out राहिला आणि त्यासाठी त्याने अकरा चौकार आणि पाच षटकारही मारले. तर आज चेन्नईतर्फे बॉलिंग टाकत असताना तुषार देशपांडे, मुस्तफिजुर रहमान या दोघांनी प्रत्येकी एक विकेट आणि आजचा बॉलिंगचा हिरो असलेला पथिराना याने चार ओव्हरमध्ये अठ्ठावीस रन देत चार विकेट घेतले आणि आज डिपेंड केल्यामुळे चेन्नई ही मॅच वीस रनाने जिंकली आणि आज चेन्नई जिंकल्यामुळे ती आठ पॉईंटने तिसऱ्या क्रमांकावर आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.